Indravadan hello. Mayur, Mayur Jadhav hi. Mayur Jadhav hi.
हाय मयूर जाधव. काय चलो. मुळावर डिपेंड करते का? ललिता ताई हाय ताई, जय भीम ताई. कामेश, कशाची भाजी बनवत आहात? चवळी.
कामेश, पाऊस येत आहे का? नाही नाही, आता पाऊस थांबला. दिदू, जय हिंद, जय महाराष्ट्र. दादा, जय हिंद, जय महाराष्ट्र. कसे आहे तुम्ही? आहेत कसे तुम्ही? कसे आहे दादा तुम्ही? जय हिंद, जय महाराष्ट्र दादा, धन्यवाद. मी तर बरी आहे दादा, तुम्ही कसे आहे? लाडू ताई, धन्यवाद, धन्यवाद. मिरजेन भाऊ आले का? मिरजेन, निर्जेन कोणते? दिदू, चहा झाला का? हो हो दादा, तुमचा झाला की नाही? हाय भाभीजी, नमस्ते. काय नाव लिहिता तुम्ही? तुमचे नाव पण नाही समजत आम्हाला. दिदू, चहा नाश्ता झाला का? बापरे, हे काऊन असं दिसत आहे? हं? दिदू, माझ्या आशीर्वादाने खूप चांगला आहे मी. <laughs> माझ्या आशीर्वादाने. आप हिंदी बोलो, जवाब नहीं देती हो क्या? देती है, देती है. काय बनवत आहे ताई? मी बनवत आहे चवळीची भाजी, चवळीची भाजी. दिदू, मला एक सांग, भावाला कोणी आवाजात बोलतं का? आवाजावं बोलतं का? नाही, आवाजावा नाही बोलत, पण चांगलं नाही वाटत ते दादा. हे ना, हे झालेलं आहे. मी परत येते लाईव्हला. लाल मिरच्या, लाल मिरच्या संपलेल्या आहेत. हाय ताई, गिरीदादा आलेले आहे. सिद्धेश, हाय. मला पण का मग मन काय मग मला सांग. हो हो, लाल मिरच्या पण संपलेल्या आहेत. लाल मिरच्या संपल्या, भाजीसाठी घ्यावं लागत.
लाल मिरच्याची भाजी असते ही. चवळीची भाजी ना, लाल मिरच्याची भाजी असते ही. दुसऱ्या आणावं लागतील आता मिरच्या. झाल्या ह्या मिरच्या. मागे आणल्या होत्या ना 3 किलो, त्याच्यातल्याच मिरच्या होत्या ह्या. संपल्या ह्या मिरच्या. मग पण काय, मग मला सांग. मी आता मारिना लायन्सला आलो आहे क्रिकेट लोकांना बघायला. अच्छा बहने, मैं यूपी बिहार से नहीं हूँ, हरिद्वार से हूँ. स्वागत है देवभूमि जी आपका. आपका भी चैनल है क्या? क्या करते हैं आप? स्वागत है आपका हरिद्वार से. बोलिए बोलिए. झाल्या, फेकून द्यावं लागेल ह्या. फेकून द्यावं लागेल आता, दुसऱ्या घेऊन यावं लागेल मिरच्या. लाल मिरच्या दुसऱ्या घेऊन यावं लागेल आता. खराब झाल्या. खूपच तिखट आहेत, खूप तिखट आहेत बाबा. दीदू मी तर एक जनतेचा सेवक आहे दीदी मला. अरे का रे, हो का? बरं बा. बरं बरं दादा, बरं. आप कभी परिवार के साथ. मला असं वाटलं की मला रोज माझी मोठी बहीण भेटते. हो का? ठीक आहे बा. आप कभी परिवार के साथ हरिद्वार आना तो देवभूमि में स्वागत है. धन्यवाद जी आपका. माई, आता खराब झालं हो. हो बाबा, हे आता खराब झालं.
दुसऱ्याच्या नाव लागते. याने पाठवून पाहतो, यांना पाठवून पाहतो आता दुकानात. कामेश, पोळ्या बनवले काय? नाही. तुमचा गळा बसला काय? कधी उठणार आहे? गळा नाही बसलाय, ह्या मिरच्या खूप तिखट आहे. मिरच्या बघत होती मी, मिरच्या संपल्या. मागे 3 किलो आणल्या होत्या मिरच्या, त्याचं काही तिखट बनवलं आणि काही ठेवल्या होत्या चवळीच्या भाजीसाठी, संपल्या. आता यांना पाठवते मी मिरच्या, पाहतो जातात का तर. हे पूर्ण खराब झालेले आहेत हं. भाजी कशी बनवू मी आता? हो ना, पूर्ण खराब आहे. जाऊ दे, फेका तिकडे. पूर्णच खराब झालेले आहेत. खराब आहेत, फेकल्या. माझा गळा. काय पाठवणार, मिरच्या की भाजी? मिरच्या, मिरच्या पाठवते. कुठे राहता तुम्ही? नागपूर. झाले. वरण झालं, आता भांडे आहेत. वैभव, हाय. पाठवून पाहते मी, काय म्हणतात तर पाहतो बरं. गेल्या का? हा दिदू, तू मला माझ्या प्रश्नाचे उत्तर नाही दिले. बोलते बोलते दादा, बोलते. आता कसं सवय पडली आहे ना आपल्याला, तू ता करायची सवय नाही आहे ना, म्हणून ते तोंडात येत नाही. एक काम करता का? आले का? म्हणून ते तोंडात येत नाही, असं आहे. नितीन, हाय नितीन. वरण झालं, भांडे घासायचे, ते भाजी कापायची, भाजी बनवायची आहे. रेखा, काम तर थोडे बिनलाजे सासूला काम सांगते. सासूला काम सांगते मी? हा रेखाबाई, मगाशी तुम्हाला एवढं धुतलं तरी पण तुम्ही आल्या आपलं तोंड घेऊन. <clears throat> मैं भी महाराष्ट्र में 35 वर्ष था. अच्छा, अब आप कितने साल के हैं?
Vaibhav, I saw morning in kitchen and evening also kitchen. Every time what do you are doing? बघा, आणि तुम्ही म्हणता का बिनलाजे, काम नाही, धंदा नाही. काय रेखाबाई, मगाशी तुम्हाला एवढ्या लोकांना धुतलं तरी पण तुम्ही आल्या का? दिदू भाऊजींना पाठव बाजारात. पाठवते पाठवते. ती एक दुकान आहे इकडे, दुकान आहे तर पाहतो जातात का तर. ते माझ्यावरच हे करतात ना, तुला समजत नाही का? त्या संपल्या मिरच्या तर काय करू मी? खराब झाल्या त्या मिरच्या. ते लाल भाजी, ते चवळीची भाजी ना लाल मिरच्याचीच बनते. कधी सासू दिसली माझी काम करताना? रेखाबाई, केव्हा काम करताना दिसली माझी सासू? कधीतरी पाहिलं का तुम्ही भांडे घासताना, कपडे धुताना? काय रेखाबाई, पाहिलं का तुम्ही काम करताना? पाहिलं का म्हटलं? उलट तुझ्या घरात तुझी सासू काम करत असन रेखाबाई, समजलं का? रील्स रील्सो प्रूफ्स बोला. हाय, तुमच्या चॅनलवर आली होती मी. छान तुम्ही व्हिडिओ बनवता. स्वागत आहे तुमचं. पण तुमचं नाव एकदम असं सहज येत नाही. What type of food make? दाल चावल. तुम्ही आता कोणत्या ठिकाणी आहात? मी विदर्भ. राजगोपाल, हाय. रेखाबाई, तुम्ही आपली लाज बघा, माझ्या बहिणीची नाही. <laughs> Thank you ताई. हो, छान व्हिडिओ आहेत ताई तुमचे. भावना पाटील, आतापर्यंत लाईव्ह आहे तुम्ही. आत्ता आली भावना ताई. रेखाबाई, गोडीत जा आपला इथनं, गोडीत जा आपल्या इथनं. आले का? कोण आहे? मुझे कोल्हापुरी फूड ज़्यादा अच्छा लगता है. ओके. इशिता पाटील. कामेश, हो, रेखाबाई आली. मगाशी पाहिलं ना, एवढ्या बोलल्या ना तरी रेखाबाई आली आपलं तोंड घेऊन. आणा इकडे अजून म्हणून राहिली का सासूला काम सांगतं. आता मला सांगा, कधी माझ्या सासूला पाहिलं तुम्ही काम करताना? परत आला का? हो, परत आली. चॅनल मोनो करायचा आहे मला. परत येईन मी आता. <clears throat> Channel mono करायचा आहे ना मला. परत परत येणार मी. परत back to back, back to back, back to back. आली अजून रेखाबाई. कामेश, बाय बहीण, बाय बाय. चला, मी फोन करून पाहते. 6:30 वाजून राहिले. <coughs> फोन करून पाहते मी, कारण त्यांना जायचं पण आहे ड्युटीवर.